माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
आदरणीय नानाजी पटोले साहेब, आदरणीय आमचे नेते सुशीलकुमार शिंदे साहेब, शहर काँग्रेस कमिटीचे सोलापूरचे अध्यक्ष आमचे मित्र चेतनजी नरोटे, जिल्हाध्यक्ष पवार साहेब, अल्पसंख्याक सेलचे सर्व सहकारी, माझ्यावर आलेले सर्व विचारपीठावरील सर्व आमचे सहकारी, तालुक्यातून मतदारसंघातून आलेले सर्व सोसायटी चेअरमन, सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सर्व पदाधिकारी, सर्वजण आम्ही आजपासून आत्ताच्या क्षणापासून आम्ही काँग्रेसचं काम करायला सुरुवात केली आहे. आणि मला प्रवेश दिला आदरणीय अध्यक्ष साहेबांनी की त्यांचाही आभार मानतो. आणि आपण आजपासून आदरणीय प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष पटोले साहेबांच्या नेतृत्वाखाली, आदरणीय सुशीलकुमार शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली सगळ्यांनी काम करायचं. आपली जी सोलापूरची लोकसभांची जागा आहे, आमच्या सहकारी प्रणिती शिंदे यांना आम्ही सगळ्यांनी मोठ्या लीडने निवडून देऊ एवढं आम्ही गॅरंटी देतो. आणि निश्चितपणे अतिशय वातावरण आमच्या सोलापूरपुरतं, आमच्या मतदारसंघापुरतं मी बोलतो, आजही सांगतो, प्रणिती शिंदे साहेब ताईंचा नक्की विजय आहे आणि हे खात्री देतो आम्ही. धन्यवाद.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.